तीनशे पासष्ट दिवसांचा महानगरपालिका कर भरून देखील शंभर दिवस अवेळी, अनियमित, गढूळ, दुर्गंधीयुक्त पाणीपुरवठा सोलापूर महानगरपालिका अनेक वर्षांपासून करीत आहे. उजनी धरण उराशी असूनही सोलापूरकरांना हा भोग भोगावा लागतोय. एकशे तेवीस टी एम सी धरण क्षमता प्रतिवर्षी असते आणि सोलापूर शहरास प्रतिवर्षी जेमतेम केवळ तीन टी एम सी पिण्याच्या पाण्याची आवश्यकता असूनही सोलापूर महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाच्या नियोजनशून्य कारभारामुळे सोलापूरकरांना पाण्याचा दिवस म्हणून मरणयातना भोगाव्या लागत आहेत. सोलापूरच्या पाण्याच्या या गंभीर समस्येमुळे सोलापुरात मोठ्या इंडस्ट्री, I T कंपन्या गुंतवणूक करण्यासाठी धजावतात. दुहेरी जलवाहिनीमुळे सोलापूरचा पाणीपुरवठा व्यवस्थित होईल हा एक भ्रम असून सोलापूर महानगरपालिका पाणीपुरवठा विभागाच्या नियोजनशून्य कारभारामुळे तथा स्काडा या संपूर्णपणे फसव्या प्रयोगाच्या निषेधार्थ रविवार दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता सर्व सोलापूरकरांनी स्वतःच्या घरातून पाच मिनिटे वेळ काढून थाळीनाद आंदोलन करून सोलापूर महानगरपालिकेचा निषेध नोंदवण्याचे आवाहन सोलापूर विकास मंचच्या वतीने करण्यात आले.